जय श्रीराम. सर्व नागरिकांना दोन हजार चोवीस या इंग्रजी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. दोन हजार चोवीसचं स्वागत आपल्याला श्रीरामांच्या आपल्या प्राणप्रतिष्ठेपासून अयोध्या भारतवासियांचं जिथं लक्ष लागून आहे तिथं राम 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 जन्मभूमीचं खऱ्या अर्थानं आता नवीन स्वरूप येणार आहे. सर्वांना विनंती करतो की दोन बावीस तारखेला दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आपण सर्वांनी दिवाळी साजरी करून खऱ्या अर्थाने दोन हजार चोवीसचं आपण स्वागत करायचं आहे. जय श्रीराम.